मंडळी, लोकसभा निवडणूक तोंडावर आली असली तरी राज्यात महायुती आणि महाविकास आघाडीतील जागा वाटपाचा तिढा मात्र कायम आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या महाविकास आघाडीत प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखालील वंचित बहुजन आघाडी देखील सहभागी होण्यासाठी इच्छुक आहे. मात्र जागा वाटपाचा पेच कायम असल्यानं प्रकाश आंबेडकर यांनी आपण अद्याप महाविकास आघाडीतील घटक पक्ष नसल्याचं स्पष्ट केलं आहे. त्या संदर्भात स्थानिक लेवलला महाविकास आघाडीच्या कोणत्याही घटक पक्षाचा बैठकीत सहभागी होऊ नका असे आदेश देखील प्रकाश आंबेडकर यांनी आपल्या कार्यकर्त्यांना दिलेले आहेत. त्यातच महाविकास आघाडीला विश्वासात न घेता वंचित आघाडीनं लोकसभेच्या तीन जागांवर उमेदवारांची घोषणा केल्याचं वृत्त देखील समोर आलंय. पण मग वंचितच्या प्रकाश आंबेडकर यांच्या मनात नेमकं चाललंय तरी काय? तीन जागांवर उमेदवारी निश्चित करून आंबेडकर यांनी नेमकं काय साधलंय? महाविकास आघाडीत सहभागी न होण्याची वंचितची नेमकी गेम आहे तरी काय? हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच. आता यातला सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे वंचित महाराष्ट्रात सोशल इंजिनिअरिंग राबवू पाहतंय. तर बघा मंडळी, अकोला हा वंचितची ताकद असलेला एक महत्त्वाचा मतदारसंघ मानला जातो. आता तिथे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला जेव्हा प्रकाश आंबेडकर निवडून आले होते तेव्हा त्यांना वंचित सोबतच बऱ्यापैकी मराठा मतही मिळाली होती आणि याच मतांच्या जीवावर ते निवडून सुद्धा आले. म्हणूनच आता हाच पॅटर्न सध्या प्रकाश आंबेडकर सबंध महाराष्ट्रभर राबवू पाहतायत. त्यामुळेच आंबेडकर बार बार मराठा आंदोलनाची बाजू घेताना सुद्धा दिसत आहेत. आता जरांगे यांनी आगामी लोकसभा निवडणुकीत राजकीय भूमिका घ्यावी असं सुद्धा प्रकाश आंबेडकरांनी जरांगेंना सल्ला दिलेला होता. अगदी जरांगे पाटलांसोबत विष प्रयोग सुद्धा होऊ शकतो अशी काळजी देखील प्रकाश आंबेडकरांनी मागे व्यक्त केलेली होती. यातून त्यांनी काही मतदारसंघात मराठा मतं आपल्या बाजूने वळवण्याचाच प्रयत्न केलाय. ओबीसींच्या बाबतीतही तसाच काहीसा टेक प्रकाश आंबेडकरांचा दिसून आलेला आहे. ओबीसी मेळावा असेल किंवा ओबीसी आंदोलन, प्रकाश आंबेडकर त्याही स्टेजवर दिसले. याचाच अर्थ असा की Vanchit plus O B C plus Maratha असं सोशल इंजिनिअरिंग महाराष्ट्रात राबवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे असं राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे. आता यानंतर पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीवर दबाव निर्माण करून स्वबळावर लढण्याच्या तयारीत आहेत. मंडळी, प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीसोबत आहेत का नाहीत यावरून बरंच नाट्य झालं. कधी आहेत कधी नाहीत यामुळे संपूर्ण राजकीय वातावरण संदिग्ध ठेवण्याचं काम प्रकाश आंबेडकरांनी केलं. कधी अपमान नाट्य तर कधी नाराजी नाट्यही झालं. भाजप विरोधात असल्यामुळे आम्ही महाविकास आघाडीसोबत जाणार आहोत असं रान देखील मागील काही दिवसांपासून आंबेडकर उठवत आहेत. पण यामागून सत्तावीस जागांचा प्रस्ताव टाकून त्यांनी महाविकास आघाडीवर दबाव बनवण्याचा प्रयत्नही केलाय. अशा वेळी सत्तावीस जागांवर निवडून येणे इतकी ताकद खरंच वंचितच्या उमेदवारांची आहे का अशी शंका देखील महाविकास आघाडीमधील घटक पक्षांमधील नेत्यांकडून व्यक्त केली गेली असं बोललं जातं. म्हणूनच असा दबाव निर्माण करून हो नाहीच्या खेळात अचानक बाहेर पडण्याचा निर्णयही आंबेडकर आयत्या वेळी घेऊ शकतात असं बोललं जातंय. पण याचा तोटा परत महाविकास आघाडीलाच होईल असं बोललं जातंय.
कारण वंचितनं जर स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला तर पुन्हा एकदा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीची पुनरावृत्ती होऊ शकते. अर्थात याही वेळेस वंचितच्या वोट डिव्हिजनचा फायदा भाजपला होऊ शकतो. दोन हजार एकोणीसला वंचितमुळे आठ ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार पडलेले होते, त्यामुळे त्यावेळेस वंचित भाजपची बी टीम आहे का असेही आरोप त्यांच्यावर झाले होते. एकूणच स्वबळावर लढण्याचा निर्णय जर वंचितने घेतला तर त्याचा तोटा हा महाविकास आघाडीला होईल हे नक्की आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा म्हणजे प्रकाश आंबेडकर यांनी उमेदवारा घोषित करायला सुरुवात करून मास्टर स्ट्रोक मारलाय. म्हणजे महाविकास आघाडीच्या संभाव्य उमेदवारांची यादी विविध वृत्तसंस्थांनी जाहीर केली, पण विशेष म्हणजे या यादीमध्ये वंचितच्या कोणत्याही उमेदवाराचं नाव समोर आलं नाही. म्हणूनच दबाव निर्माण करण्यासाठी आंबेडकरांनी सुद्धा वंचितचे तीन उमेदवार घोषित केलेत. त्या संदर्भात प्रकाश आंबेडकर यांनी अकोल्यात पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी त्यांनी लोकसभेच्या तीन जागांवरील वंचितचे उमेदवार जाहीर केले. त्यामध्ये अकोल्यातून स्वतः प्रकाश आंबेडकर लढतील, तर वंचितकडून वर्धा येथे प्राध्यापक राजेंद्र साळुंके आणि सांगलीतून पैलवान चंद्रहार पाटील यांना लोकसभेची उमेदवारी देण्यात आली आहे. पण वंचितचं महाविकास आघाडीसोबत जुळलं नाही आणि वंचितने एकला चलोची भूमिका घेतली तर याचा फटका महाविकास आघाडीला नक्कीच बसणार आहे. पण आता या व्यतिरिक्त उमेदवार घोषित करतानाही आंबेडकरांनी मास्टर स्ट्रोक मारलाय असं बोललं जात आहे. आता तो कसा, तर त्यासाठी आपण सांगली लोकसभा मतदारसंघाचं उदाहरण घेऊयात. म्हणजे सांगलीत वंचितकडून पडळकर यांनी दोन हजार एकोणीसला तीन लाखाच्या आसपास मतं घेतली होती आणि ही मतं संजय काका पाटील यांच्या पथ्यावर पडली होती. पण सांगली लोकसभा मतदारसंघातून आंबेडकरांनी यावेळेस एका नवीन चेहऱ्याला संधी दिली आहे. आता चंद्रहार पाटील हे स्वतः मराठा आहेत, सोबतच ते पैलवान आहेत आणि त्यांचं सामाजिक काम देखील जबरदस्त आहे. आता यावेळी वंचित सोबत एम I am नसलं तरीही सांगलीत चंद्रहार पाटलां थ्रू मराठा मतं ग्रॅब करण्याचा वंचितचा प्रयत्न असेल आणि सोबतीला काही ओबीसी मतं सुद्धा मिळवण्याचा प्रयत्न असेल. अशा प्रकारे सोशल इंजिनिअरिंग करून वंचित इथं निवडून येऊ शकतं आणि त्याचा फटका महाविकास आघाडीच्या इथल्या उमेदवाराला होऊ शकतो. अर्थात भाजप आणि महायुतीसाठी सुद्धा ही धोक्याची घंटा म्हणावी लागेल, कारण तिथून वंचितचे संभाव्य उमेदवार चंद्रहार पाटील निवडून देखील येऊ शकतात. पण एकूणच महाविकास आघाडीवर प्रेशर बनवण्याचा वंचितचा मनसुबा आहे. सोबतच पहिल्यांदाच वंचितने अशी लीड बाय फ्रंटची भूमिका घेतलेली आहे. आता जरीही वंचितला भाजपची बी टीम असं म्हटलं जात असलं तरीही यावेळी वंचितने फ्रंटलाईन होत दंड थोपटलेत. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, वंचितच्या या रणनीतीचा त्यांना आगामी काळात फायदा होऊ शकतो का तोटा? वंचित खरंच स्वबळावर लढेल का? वंचितमुळे महायुती की महाविकास आघाडी, कोणाचं जास्त नुकसान होईल? तुमची मतं मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भरी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.